जमिनीची मोजणी आणि नकाशा मिळवण्याची कामे शेतकऱ्यांसाठी त्रासदायक आहेत. मात्र शेतकऱ्यांना त्यासाठी मारावे लागणारे हेलपाटे बंद व्हावेत, याकरिता अक्षांश-रेखांश आधारित नकाशे वाटण्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे. भूमि अभिलेख संचालनालयाने घेतलेल्या पुढाकारानुसार आता राज्यातील एकशे सहा तालुक्यांमध्ये अक्षांश-रेखांश आधारित जमीन मोजणीची कामे केली जात आहेत. या भागातील शेतकरी व नागरिकांना अक्षांश-रेखांश आधारित नकाशे वाटले जात आहेत. त्यामुळे यापुढे नकाशा हरवला तरी शासन दफ्तरी एक इंचही जमीन मागे पुढे होणार नाही. शेतकरी आपापल्या भ्रमणध्वनीद्वारे नकाशे मिळवू शकणार आहेत. अक्षांश-रेखांश नमूद केल्यामुळे आता जमीन मोजणीच्या आधी किंवा मोजणीनंतर शेतकरी पुन्हा पुन्हा घरबसल्या जमिनीचे नकाशे प्राप्त करू शकतील. जमीन मोजणीनंतर प्रत्येकाच्या जमिनीची हद्द ठरते. विशेष म्हणजे पोटहिस्से झाल्यानंतर पुन्हा मोजणी करून आपापसात जमिनीची हद्द ठरवून घेतो. या कामात अनेकदा त्रुटी होतात. ग्रामस्थ, शेतकऱ्यांकडून भूमी अभिलेख खात्याकडे चुकीची जमीन मोजणी व हद्दीच्या वादाबाबत सातत्याने तक्रारी येतात. मोजणीसाठी आधी राज्यभर जुनाट E T S electronic total station machine उपकरण वापरले जात होते. त्याच्या मदतीने एका दिवसात एक कर्मचारी केवळ एक ठिकाणी मोजणी करीत असे. सूत्रांच्या म्हणण्यानुसार भूमी अभिलेख संचालक निकू सुधांशू यांनी जमीन मोजणीच्या कामकाजात कमालीचे बदल घडवून आणले आहेत. त्यांनी CORS continuous operation reference station प्रणालीच्या मदतीने मोजणीची कामे राज्यात सुरू केली. कॉर्समुळे जीपीएस नोंदी जलद घेता येतात. कॉर्सला रोव्हर उपग्रह प्रणालीशी जोडलेले भूमापन उपकरण जोडले गेल्यामुळे मोजणी त्वरित आणि बिनचूक होऊ लागली. रोव्हरची उपयुक्तता ध्यानात आल्यामुळे श्री सुधांशू यांनी राज्यभर विदेशी बनावटीचे रोव्हर उपलब्ध करून देण्यासाठी पाठपुरावा केला आहे. रोव्हर थेट उपग्रहाशी जोडलेला असल्यामुळे क्षणात अक्षांश रेखांशासह कॉर्डिनेट्स मोजणी होते. गेल्या एका वर्षापासून रोव्हर व कॉर्सच्या मदतीने यशस्वीपणे जमीन मोजणी होत असल्याचे भूमी अभिलेख संचालनालयाने सिद्ध केले. त्यानंतर आता एकशे सहा तालुक्यांमध्ये या प्रणालीच्या आधारावर जमीन मोजणीची कामे सुरू करण्यात आली आहेत. या तालुक्यातील शेतकऱ्यांना अक्षांश रेखांश आधारित जमीन मोजणी नकाशे मिळतील, असे सूत्रांनी स्पष्ट केले. असे होत आहेत बदल. इलेक्ट्रॉनिक्स उपकरणाऐवजी कॉर्स व रोव्हर प्रणालीतून जमीन मोजणी. मोजणीअंती नकाशाची क प्रत पुरवली जाते. त्यावर आता अक्षांश व रेखांश आकडे दिले जातील. अक्षांश व रेखांश दिल्यामुळे हद्द चोरणे, हद्दीत अंतर पडणे असे वाद कायमचे बंद होतील.
अक्षांश व रेखांशासहित सामान्य नागरिकांना थेट संकेतस्थळावर नकाशे मिळतील. सध्या विशिष्ट तालुक्यांचे अक्षांश व रेखांशसह संकेतस्थळावर नकाशे उप मोफत उपलब्ध. शेतकऱ्यांना या संकेतस्थळावर सर्वसमावेशक सुविधा देण्याचा शासनाचा प्रयत्न. एकदा जमिनीची मोजणी होताच नकाशासाठी शेतकऱ्यांना हेलपाटे मारण्याची गरज नाही. आम्ही एकशे सहा तालुक्यांमध्ये अक्षांश रेखांश आधारित नकाशांची कामे सुरू केली आहेत. यात पुढील तीन महिन्यात अजून एकशे पंचवीस तालुके समाविष्ट होतील. या वर्षाअखेरीस पूर्ण राज्यात ही योजना लागू करण्याचा आमचा प्रयत्न आहे. निकू सुधांशू, संचालक, भूमी अभिलेख.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ABILITY CONSTRUCTION या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.